नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती आपला शेतकरी मित्र. तर मी पंकज चव्हाण,
मी राहुल चोथे. तर आपण खूप दिवसांनी हा व्हिडिओ काढून राहिलेलो आहे. बऱ्याच दिवसाचा आपण ह्या व्हिडिओचा गॅप दिलता का कारण टेम्परेचर खूप होतं, टेम्परेचरमुळे आपल्याला जास्त करून व्हिडिओ काढता येत नव्हते. आणि शेतकऱ्यांचे जवळजवळ हे खूप रान हे मशागती झालेला होता, रिकाम्या झाला होता.
रिकाम होतो मशागत होत. हम्म
रेस्टिंग पिरियड म्हणतो आपण त्याला, कारण ह्या टेम्परेचरमुळे रेस्टिंग पिरियड द्यावा लागतो.
तर सध्याची परिस्थिती अशी आहे की आता सध्या भरघोस कपाशीचं लागवड चालू झालेल्या आहेत. भरपूर ठिकाणी कपाशींचे बियाणे उपलब्ध झालेले आहेत. तर आज आपण काढणार आहे कपाशीच्या बीज प्रक्रियाबद्दलचे व्हिडिओ. तर आज आपण एक व्हरायटी घेतलेली आहे कपाशीची आणि त्याला आपण बीज प्रक्रिया करणार आहे आणि आपण सविस्तर सांगणार आहे बीज प्रक्रिया कशी करतात, त्याचे फायदे काय आणि तोटे काय. चला मित्रांनो, चला.
तर त्या बीज प्रक्रियेची उगवण क्षमता किंवा बुरशी जमिनीत लावल्यानंतर बीज प्रक्रियेने काय फायदे होणार आहे ते आपण सांगणार आहे तुम्हाला.
हा, तर आता हे एक पॅकेट घेतलेलं आहे कपाशीचं, तर त्याच्यात आता बीज प्रक्रिया करणार आहे. तर
बस बस
हे अशा प्रकारे त्याच्यावरती औषधाची
थांबा ना, हळूहळू हळू बघू शकता मित्रांनो, सगळं टोटल हे बियाणं
त्या बियाण्याला औषध पूर्णपणे लागलं गेलेलं आहे.
हे बघा, बघू शकता सगळं चांगल्या प्रकारे चिटकलेलं आहे किंवा चिघडलेलं आहे. तरी पण थोडस हलवू शकतो, नॉमिनल करा, असं नॉमिनल असं. ओके, सुकलं पण ते.
ही प्रक्रिया केल्यानंतर बियाणं दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला सावलीत सुकवायचं आहे आणि त्यानंतर ते बी आपण पेरणीसाठी उपयोगात आणू शकतो. तर
टोकन पद्धतीने आपण बी असं ठेवून द्यायचं, टोकन पद्धतीनं आपण लेबरनी करणार आहोत ते.
आणि विशेषतः म्हणजे बीज प्रक्रिया करणे का का आवश्यक आहे त्याचे थोडंसं माहिती सांगतो तुम्हाला. बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाची उगवण क्षमता वाढते, तुमच्या बियाला कुठल्याही प्रकारचा बुरशीचा प्रादुर्भाव होत नाही.
आणि चांगल्या प्रकारे जर्मिनेशन जास्त होतं आणि जवळजवळ या प्रकारे जमिनीची हीट जास्त आहे. तर जवळजवळ शेतकऱ्यांनी जूनमध्ये स्टार्ट केलेलं आहे, एक जूनपासून लागवडी चालू केलेली आहे किंवा पेरणी चालू केलेली आहे, तर त्यामध्ये लोक काय करतात, जास्त फास्टमध्ये पेरतात, त्यामुळे उगवण क्षमता कमी होते.
आणि मार्केटमध्ये कसं आहे की सध्या दोन तीन कंपन्यांचे आपण म्हणतो बीज प्रक्रियासाठी एक औषध आहे, बायर कंपनीचं एव्हरगोल आहे,
आणि रॅलीगेअर कंपनीचं बीज ग्रो म्हणून आहे,
बीज ग्रो म्हणून आहे. ते दोन्हीही औषधं चांगले उपयुक्त आणि चांगले रिझल्टवाले औषध आहेत, जेणेकरून तुम्ही ते बियांना चोळून तुम्ही सोईंगसाठी किंवा आपण म्हणतो पेरणीसाठी उपयोगात आणू शकता. आणि हे औषध कुठल्याही प्रकारच्या बियाला चालतं, सोयाबीन असू द्या, मू तूर मूग असू द्या, सगळ्या प्रकारच्या बियांना ते चालतं. याचा उपयोग करा आणि चांगल्या उत्पन्नाचा फायदा.
फायदा घ्या.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा, ते जेणेकरून आम्ही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करू. व आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला शेतकरी मित्र हा आमचा युट्यूब चॅनल आहे. धन्यवाद.
चॅनलला फॉलो करा मित्रांनो, आपला शेतकरी मित्र. धन्यवाद मित्रांनो.